नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. तर लवकरच दत्त जयंतीचा सप्ताह चालू होतो आहे. येत्या 28 डिसेंबरपासून ते 28 नोव्हेंबरपासून ते 5 डिसेंबरपर्यंत आपला दत्त जयंतीचा सप्ताह चालू होतो आहे. बऱ्याच दत्तभक्तांनी, बऱ्याच स्वामी भक्तांनी 21 दिवसाच्या सेवेला चालू केलेलं आहे. कोणी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे, कोणी स्वामीचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहे. तर या ज्या काही सेवा आपण करत आहोत किंवा सध्या आपल्या घरामध्ये ज्या काही सेवा चालू आहेत त्या सेवा करत असताना असे कोणते दैवी संकेत आहेत जे आपल्याला मिळत असतात आणि ते का मिळत असतात? बघा, बऱ्याच वेळेला तुमचे काही कमेंट्स येतात की ताई, आम्ही ज्या सेवा करतोय त्या स्वामींच्यापर्यंत पोहोचल्यात की नाही ते आम्हाला कसं कळेल बरं? बघा, कधी कधी आपल्याला असं वाटतं की मी इतकी सेवा करते, इतके पारायण करते, पण माझी इच्छाच पूर्ण होत नाही, मला अनुभवच येत नाही, मग माझी सेवा कुठेतरी चुकते का किंवा महाराजांच्यापर्यंत माझी सेवा पोचते की नाही, कुठे चुकतं आहे असं आपल्याला वाटत असतं. पण लक्षात घ्या, आपण जी सेवा करतो ती मनापासून सेवा केलेली असते आणि ती नक्कीच महाराजांच्या खात्यात जमा असते, महाराजांच्यापर्यंत पोहोचतेच पोचते. फक्त इच्छा पूर्ण व्हायला, अनुभव यायला आपले भोग, आपले प्रारब्ध आडवे येत असतात, म्हणून आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हायला वेळ लागत असतो. नाहीतर असं नसतं की आपली सेवाच कुठेतरी चुकते, आपली सेवा महाराजांच्या पर्यंत पोहोचतच नाही, असं काही नसतं. महाराज आपल्याला वेळोवेळी संकेत देत असतात की बाई, तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचली आहे, तू जी सेवा करतेस ती मला मान्य आहे, असं महाराज आपल्याला नेहमी सांगत असतात, काही दैवी संकेत देत असतात. पण ते संकेत कळणं पण खूप महत्त्वाचं असतं. त्यालासुद्धा म्हणतो ना की एक गुरूंचा आशीर्वाद, असं म्हणणार नाही मी की तुम्हाला नाही कळणार, पण ते संकेत आपल्या लक्षात येणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. महाराज वेळोवेळी आपल्याला संकेत देत असतात की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर बघा, या पारायण काळामध्ये, या सप्ताह काळामध्ये मग तुम्ही कोणतीही सेवा करा, 21 दिवसाची करा किंवा गुरुचरित्र पारायणाला बसणार आहात त्यावेळी, किंवा आत्ता स्वामीचरित्र पारायण तुम्ही सुरुवात केलेली आहे त्यावेळी, पारायण काळात, सप्ताह काळात असे संकेत जर तुम्हाला, आता मी जे काही संकेत सांगणार आहे आणि यातील बरेच संकेत, जवळपास 99% सगळे संकेत हे महाराजांनी यातले मला दिलेले आहेत आणि त्या अनुभवांच्यावरूनच आणि असंख्य स्वामी भक्तांना हे संकेत समजतात आणि त्यांना ते दिलेले आहेत महाराजांनी की बाबा, की बाई, तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि हे संकेत जर तुम्हाला मिळाले या पारायण काळात, या सप्ताह काळात, तर समजून जा की तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचली, तुम्ही जी सेवा करताय ती महाराजांना मान्य आहे, म्हणजे महाराजांच्यापर्यंत ती पोहोचते आणि नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे, अनुभव जे काही तुमचं मागणं आहे ते लवकरच पूर्ण होईल, महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, हे महाराज आपल्याला सांगत असतात, वेळोवेळी आपल्याला संकेत देत असतात. तर आता पारायण काळात, सप्ताह काळात हे संकेत मिळाले तर तुम्ही समजून जा की तुमची सेवा महाराजांनी स्वीकारली. तर यातला पहिला संकेत कोणता? बघा, बऱ्याच वेळेला आपलं असं असतं की आपल्या आपल्या घरात कोणीतरी अचानक पाहुणे येतं, म्हणजे इतर वेळी आपल्याला माहीत असतं की आज हे पाहुणे येणार आहे ते येणार, म्हणजे मी इन जनरल म्हणजे सप्ताह काळातलं सांगते हां, इतर वेळीचं असं नाही. सप्ताह काळात, पारायण काळात जर हे तुम्हाला संकेत मिळाले तर समजून जा. तर बघा, अचानक तुमच्या घरी एखादा पाहुणा येणे, ज्याची काही कोणतीच कल्पना नाही, किंवा एखादा मित्र येणे, एखाद्या कोणतरी अचानक जी व्यक्ती तुमच्या घरात कधीच येत नाही ती व्यक्ती तुमच्या घरात येणं, तर अशा वेळी जर तुमच्या घरात एखादी म्हणजे पारायण काळात अचानक एखादे पाहुणे, मित्र, अनपेक्षित व्यक्ती तुमच्या घरात जर आले तर नक्कीच तुमच्या घरात स्वामी येऊन गेले असं समजा. पण ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर मग ती कोणीही असो, ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर अशीच तिला पाठवू नका. त्यांचं म्हणजे काय म्हणतात ते आपलं, त्यांना काहीतरी खायला द्या, प्यायला द्या, त्यांना विनमुख पाठवू नका. कारण कुणाच्या रूपात महाराज आपल्या घरात येऊन जातील हे कळत नाही. कारण या पारायण काळात, या सप्ताह काळात महाराज आपली वेळोवेळी परीक्षा घेत असतात. महाराज बघत असतात की माझ्या पुढे तर ही नैवेद्य ठेवते, पण एखादा भुकेला हिच्या घरात आलाय, एखादा तहानलेला हिच्या घरात आलाय आणि त्याला ती खायला देते की नाही, प्यायला देते की नाही, हे महाराज बघत असतात. म्हणून कोणीही तुमच्या घरात येऊ दे, सप्ताह काळात, पारायण काळातच नाही, इतर वेळी कोणीही तुमच्या घरात येऊ दे, त्याला विनमुख पाठवू नका. त्याला थोडं तरी खायला प्यायला द्या आणि मगच त्याला पाठवा. आणि हीच खरी स्वामी सेवा आहे, लक्षात घ्या. तर हा झाला सगळ्यात पहिला संकेत. त्यानंतर देवावरचं, ज्यावेळी आपण देवावरती हे फूल अर्पण करतो, मग देवाचं फूल खाली पडणे. बघा, ज्यावेळी तुम्ही पारायणाला बसता, तुम्ही अध्याय वाचन पठण करत असता, त्यावेळी अचानक देवाच्या म्हणजे देवावरचं फूल जे आहे ते खाली पडलं तर नक्कीच समजून जा की स्वामी तुम्ही जे काही पठण करत आहात, जे सेवा करत आहात ते नक्कीच स्वामींच्यापर्यंत पोहोचते. आणि त्याच्यानंतरचा तिसरा संकेत म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स सतत. म्हणजे बघा, कधी कधी असं होतं ना की आपल्या घरात म्हणजे निगेटिव्हिटी असते, थोडी कमी नाही निगेटिव्हिटी आपण म्हणजे आपण बाहेरून जाऊन आलेलो असतो, बाहेर नको ते काहीतरी बघितलेलं असतं, फिरून आलेलं असतो, नको ते ऐकलेलं असतं आणि ती निगेटिव्हिटी घेऊन आपल्या घरात आलेलो असतो. पण आपल्या घरात आल्यानंतर आपल्याला एक छान वाटतं, आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये येतात, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवते किंवा एक दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे, आपल्या आसपास आहे असं जर आपल्याला जाणवत असलं, तुम्हाला जाणवत असलं तर नक्कीच समजून जा की स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि तुम्ही जी सेवा करताय ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते. तर बघा, प्राणी हा झाला तिसरा संकेत. चौथा संकेत जो आहे तो प्राणी पक्षी तुमच्या घरात येणे, तुमच्या अंगणात येणे किंवा तुमच्या छतावरती, गच्चीवरती प्राणी पक्षी येणे. बघा, प्राणी पक्षीसुद्धा महाराजांना प्राणी पक्ष्यांचा खूप लळा होता आणि प्रत्येक महाराजांच्या म्हणजे महाराजांच्या पशी अनेक प्राणी असायचे, पक्षी असायचे, गाय असायची, कुत्रा असायचा महाराजांच्या समोर. जर एखादा प्राणी, पक्षी, चिमणी तुमच्या दारात आली तर नक्कीच तिच्या पुढे चार तांदळाचे दाणे टाका, तिला म्हणजे हुसकावून लावू नका. किंवा कोणताही प्राणी तुमच्या दारासमोर आला तर अजिबात त्याला म्हणजे हाकलून देऊ नका, त्याला काहीतरी चपातीचा भाकरीचा तुकडा अवश्य द्या, कारण महाराज कोणाच्या रूपात येतील, आपली परीक्षा घेतील, काही सांगता येत नाही. तर हा झाला त्याच्या पुढचा संकेत. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा आणि बऱ्याच स्वामी भक्तांना, बऱ्याच लोकांना आलेला हा अनुभव किंवा आलेला हा संकेत आहे, मिळालेला हा संकेत आहे, तो म्हणजे आपल्या दिव्यात फूल तयार होणं किंवा वेगवेगळे आकार तयार होणं. मग स्वस्तिकचा आकार तयार होणं, कमळचा आकार तयार होणं किंवा रुद्राक्ष, सॉरी महादेवांच्या ते हे नसतं का, महादेवांचं त्रिशूळ असतं ना, त्रिशूळाचा पण आकार तयार होणं किंवा कमळ फूल, गुलाबाचं फूल, ह्या सगळ्या जे काही म्हणजे आकार आहेत ते आपल्या दिव्याच्या वातीमध्ये तयार होणं हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. बऱ्याच ताईंनी मला हा अनुभव नक्की शेअर केलेला आहे की ताई आम्ही ज्यावेळी पारायण करत होतो त्यावेळी हा संकेत मला नक्कीच मिळालेला आहे. बऱ्याच माझ्या नातेवाईकांनी पण मला व्हिडिओ पाठवलेला आहे की मेघा हा संकेत आम्हाला आज माझ्या घरात देवघरात दिव्यात फूल तयार झालेलं आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना हा संकेत महाराज नक्कीच देत असतात. त्याच्यानंतरचा पुढचा संकेत जो आहे तो विशिष्ट सुगंध. बघा कधीकधी आपण अगरबत्ती लावतो, पण अगरबत्ती आपली एक 10 मिनटं 15 मिनटं जास्तीत जास्त 20 मिनिटांपर्यंत चालते आणि तेवढ्यापुरतंच त्याचा सुगंध असतो. पण दिवसभरामध्ये आपल्याला एक विशेष प्रकारचा विशिष्ट असा सुगंध आपल्या घरात छानपैकी दरवळत राहणे, जो सुगंध आपल्याला हवा हवासा वाटतो, छान वाटतो, अगदी त्या सुगंधाने मन आपलं प्रसन्न होतं. हा सगळ्यात मोठा संकेत आहे की तुमच्या आसपास एक दिव्य शक्ती आहे, तुमच्या आसपास एक जागरूक शक्ती आहे जी तुम्हाला सतत पॉझिटिव्ह वाईब्स देते किंवा दिव्य एक एनर्जी देते. तर हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे की आपल्या आसपास एक सुगंध तयार सुगंध येणे दिवसभर. कारण आपलं अगरबत्ती जी असते ती एक थोड्या कालावधी म्हणजे पुरते असते, पण दिवसभर तुमच्या घरात एक विशेष प्रकारचा जो या आधी तुम्ही कधीही अनुभवला नाही आणि आत्ताच अनुभवतोय, या पारायणच्या काळात अनुभवताय, तर नक्कीच साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज तुमच्या घरात वास करत आहेत. आणि खरं सांगू का, ज्यावेळी आपलं गुरुचरित्र पारायण असतं, सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराजांचा वास आपल्या घरात असतोच असतोच. त्याच्यामुळे नक्की ह्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. त्याच्यानंतर प्रत्येक पदार्थ आपला चविष्ट लागणे, म्हणजे बघा पारायण काळामध्ये आपण आपलं जेवण कसं असतं आपलं, म्हणजे बिना कांदा लसूण किंवा म्हणतो ना की दाण्याचं कूट वगैरे असं काही टाकायचं नसतं, असं जास्त मसालेदार पदार्थ आपण खात नाही, पण तरीसुद्धा मसाले न वापरता आपण असे साधेसुधे पदार्थ जेवण बनवतो. तर हे पदार्थ करत असताना केल्यानंतरसुद्धा ते पदार्थ अगदी चविष्ट लागणे, रुचकर लागणे आणि हवे हवेसे वाटणे हा सुद्धा खूप सुंदर संकेत आहे की महाराजांच्यापर्यंत तुमची सेवा पोहोचते आणि कुठेतरी म्हणजे एक ती ती दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे हा त्यामागचा खूप मोठा संकेत आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी तुम्ही स्वामींची सेवा करायला बसताय तेव्हा तुमच्या डोळ्यातून अचानक पाणी येणं. बघा, ज्यावेळी आपण महाराजांच्या समोर आपल्या मनातलं काही सांगत असतो, आपल्या मनातल्या वेदना भाव सांगत असतो, त्यावेळी तुमच्या डोळ्यातून जर पाणी यायला लागलं तर तुम्ही जे काही तुमचं गाऱ्हाणं सांगत आहात ते नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते हे लक्षात घ्या. म्हणून हा खूप मोठा संकेत आहे की तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचते. तर हे त्याच्या पुढचा संकेत आहे की आपण ज्यावेळी देवाला फूल वाहतो किंवा स्वामींना तुम्ही फूल वाहता तर ते फूल जास्त उशीर किंवा एक दिवसभर टवटवीत राहणं. आता हे फूल बघा आहे, हे फूल मी सकाळी घातलेलं आहे, तर हे अगदी एक म्हणजे ह्याचं अगदी 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत दुपारी हे टवटवीत दुपारपर्यंत टवटवीत राहतं, संध्याकाळपर्यंत ते असं थोडं कोमेजून जातं. पण संध्याकाळ झाली तरी दुसरा दिवस झाला तरी तुमचं ते जे काही तुम्ही फूल वाहिलेलं आहे ते टवटवीत राहणं, सुगंधी राहणं आणि फ्रेश राहणं हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. त्याच्यानंतरची पहाटेची जाग येणं, म्हणजे पहाटे आता शक्यतो आपण पारायण काळात पहाटेच आपण उठत असतो, पण तरी पण इतर वेळी आपल्याला ज्यावेळी जाग येत असते, आपण स्वामीचरित्र सारामृत आहे किंवा कोणतीही तुम्ही सेवा करताय, पहाटेच्या वेळी जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येत असेल तर नक्कीच दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. कारण त्यावेळी ब्रह्ममुहूर्तावर देवी देवता खाली आलेले असतात आणि त्यावेळी जर आपल्याला जाग येत असेल तर नक्कीच आपली दैवी शक्ती जी आहे, आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. ज्यावेळी जाग येईल त्यावेळी सगळ्यात पहिले तुम्ही अंथरुणावर असा, अंथरुणावर असून देखील तिथेच तुम्ही महाराजांना नमस्कार करायचा आहे, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. ज्या क्षणी तुमचे डोळे उघडतील त्या क्षणी तुम्ही श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतरचं स्वप्नात तुमच्या गाय दिसणे, कुत्रा दिसणे किंवा तुमच्या घराच्या बाहेर गाय किंवा कुत्रा आला तर नक्कीच तुमच्या घरात, तुमच्या दारात महाराज येऊन गेले असं समजा. कारण दत्त महाराजांच्या अवतीभोवती, स्वामींच्या अवतीभोवती कायम गाय आणि कुत्रा हे नेहमी असायचं आणि आपण त्यांच्या फोटोमध्ये पण दत्त महाराजांच्या बघतो की त्यांच्या अवतीभोवती गाय आणि कुत्रं हे नेहमी असतं. तर नक्कीच या काळामध्ये तुमच्या घरात गाय कुत्रं येऊन गेले किंवा स्वप्नात तुमच्या गाय आणि कुत्र्याचं दर्शन झालं तर नक्कीच दत्त महाराजांनी तुम्हाला दर्शन दिलं असं समजा. त्याच्यानंतर स्वप्नात देवांचं, देवी देवतांचं दर्शन होणं, शक्यतो या पारायण सप्ताह काळात दत्त महाराज हे आपल्याला देतातच, दर्शन देतातच. बघा, स्वप्नात तुम्हाला स्वामींची मूर्ती दिसली, स्वामींची प्रतिकृती दिसली किंवा दत्त महाराज दर्शन दिलं तर नक्कीच समजून जा की तुमचं पारायण सक्सेसफुली छान झालेलं आहे. तुम्ही जी सेवा केलेली आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे, यात काही शंका नाही. त्याच भाग्यवानाला दर्शन मिळतं ज्याची सेवा मना. बघा, एखादा नियम इकडे तिकडे झाला तरी चालतो, काही हरकत नाही, पण सेवा करणं महत्त्वाचं असतं आणि ती मनापासून करणं महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यापेक्षा पण मोठं हे असतं की आपला विश्वास असणं त्या सेवेवर महत्त्वाचं असतं. आणि त्याचवेळी देव आपल्यावरती प्रसन्न होतो, आपल्याला दर्शन देतो. आणि ज्याला कुणाला दत्त महाराज, स्वामी महाराज स्वप्नात दिसतात तो खूप भाग्यवान असतो, खूप भाग्यवान भक्त असतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दिव्याची ज्योत जी आहे, आता हा दिवा आहे, दिव्याची वात जी आहे, ज्योत जी आहे ती उंच उंच जाणे म्हणजे अधिक वरपर्यंत त्याचा प्रकाश, त्याचा झोत येत असेल तर नक्कीच तुमची सेवा ही महाराजांच्यापर्यंत पोहोचते असं समजा. त्याच्यानंतर उदबत्तीचा धूर जो आहे, ज्यावेळी आपण उदबत्ती लावतो त्यावेळी ती उदबत्तीचा धूर म्हणजे तुमच्या घरात फॅन चालू नाही किंवा वारं येत नाही आहे तरी पण उदबत्तीचा धूर जो आहे तो देवीकडे जाणे म्हणजे स्वामींच्या मूर्तीकडे किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीकडे किंवा देवांच्याकडे जर जात असेल तर हे खूप मोठं दैवी चिन्ह आहे आणि खूप मोठा संकेत आहे. आणि त्या धुरामध्ये जर काही आकार तयार होत असतील, मग श्री आकार तयार होणं, ओम तयार होणं, स्वस्तिक तयार होणं किंवा स्वामींची प्रतिकृती त्या धुरामध्ये दिसत असेल तर नक्कीच तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचली असं समजा. आणि हे खूप मोठे संकेत आहे, तुम्ही या संकेतांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. यातले बरेच म्हणजे बरेच म्हणण्यापेक्षा सगळेच संकेत महाराजांनी मला दिलेले आहेत. आणि सप्ताह काळातला एक छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. याआधीही एकदा शेअर केला होता, पण नक्कीच आता नवीन सबस्क्रायबर खूप जोडले गेलेले आहेत आपले स्वामी भक्त, त्यांच्यासाठी हा आम्ही अनुभव शेअर करते. बघा, पुण्यतिथीच्या काळामध्ये माझं स्वामीचरित्र पारायण चालू होतं. त्यावेळी म्हणजे प्रेग्नेंट होते, त्याच्यामुळे मी गुरुचरित्र पारायण काही केलं नव्हतं, पण म्हणजे सॉरी प्रेग्नेंट होते त्याच्या आदल्या वर्षी, एक्झॅक्टली मला आठवत नाही आहे, पण त्याला 2-3 वर्ष झाले असतील. प्रबल माझा 1 वर्षाचा होता त्यावेळी, 1-1.5 वर्षाचा. आणि त्यावेळी पुण्यतिथीच्या काळामध्ये माझं स्वामीचरित्र पारायण चालू होतं. काही कारणाने मला गुरुचरित्र पारायण करायला मिळालं नव्हतं, त्याच्यामुळे मी स्वामीचरित्र पारायणाला म्हणजे पारायण माझं चालू होतं. आणि त्या पारायणाच्या काळात म्हणजे सप्ताह काळामध्ये पहिल्याच दिवशी खूप मोठा संकेत मला मिळाला, खूप मोठा, म्हणजे अक्षरशः तुमच्याही अंगावर काटे येतील, माझ्याही अंगावर काटे आले होते. आणि ज्या ज्यावेळी मला तो अनुभव लक्षात येतो म्हणजे तो कधी न विसरणारा अनुभव आहे. आणि मी महाराजांच्या समोर बसून सांगते की आयुष्यातला खूप मोठा आणि खूप सुंदर अनुभव होता तो. तर काय झालं होतं की प्रबल माझा बाहेर खेळत होता आणि असं म्हणजे शेजारी पाजारी आपले लोक असतात, तर समोरच्या म्हणजे आजूबाजूच्याच एक ताई आहेत, तर त्या ताई ज्या आहेत तर त्या प्रवलला म्हणजे प्रवलला बोलवत होत्या इकडे तिकडे वगैरे असं चाललं होतं. आपण जसं बोलवतो लहान बाळाला तसं प्रवलला त्या बोलवत होत्या. प्रवल माझा खेळत होता आणि मी आत होते घरात. तर त्या प्रवलला खेळवत खेळवत माझी पूजा वगैरे सगळी झाली होती बरं का, आणि पूजा झाली होती आणि मी नुकतंच म्हणजे जेवण करणार होते आणि 12, 11:45, 12 वाजले असतील, 12चं टायमिंग होतं. आणि प्रवलला नेण्यासाठी म्हणजे मी आत होते आणि तो बाहेर खेळत होता आणि त्या ताई प्रवल पळत पळत आत आल्यानंतर त्या ताई पण त्याच्या मागे पळत आल्या. आणि खरंच विशेष सांगते की त्या ताई आमच्या घरात कधी येत नव्हत्या. म्हणजे असं शक्यतो असं इकडे असं आहे की जास्त आपण सिटीमध्ये कसं असतं, कोण कुणाच्या जास्त घरात राहत, तसं इथलं वातावरण आहे, एवढं पण नाही, पण आम्ही सगळे एकमेकीने खेळीमेळीनेच राहतो. पण त्या ताई शक्यतो आमच्या घरात कधी येत नाहीत. तर असं काही कारणास्तव हळदी कुंकू वगैरे असंच. तर त्या ताई प्रवलला च्या मागे त्याला बोलवत बोलवत आत घरात आल्या आणि खरंच सांगते माझ्या अंगावर काटा येतो आहे. त्या ताईंचा म्हणजे 12 वाजून गेले होते, 12:15, 12:10 झाले होते, मी अगदी घड्याळामध्ये बघितलं होतं. तर 12:10, 12:15, 12, 12:30चंच टायमिंग होतं ते. आणि तुम्हाला माहिती आहे की 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आणि मी पहिलाच तुम्हाला संकेत सांगितलं की अचानक तुमच्या घरात एखादी व्यक्ती येणे जी एक अनपेक्षित व्यक्ती असते, तो अनुभव मला त्यावेळी आला. तर ती ताई घरात आल्या आणि घरात आल्या आणि मला पण असं एकदम शॉकिंग झालं की त्या ताई कशा काय आज घरात आल्या. मग तर प्रबलच्या म्हणजे बाहेर जर प्रबल असेल तर त्या कायम बोलवतातच, पण त्या घरात कधी येत नव्हत्या. आणि त्या अचानक त्या दिवशी घरात आल्या आणि घरात आल्यानंतर मग थोडं आम्ही बोललो आणि त्या ताई स्वतःहून म्हणल्या की ताई मेघा मला एक कप सरबत कर. आणि अक्षरशः म्हणजे मला म्हणजे काय कळेच ना, मी ब्लँक झाले होते. म्हणजे सरबत कर म्हणले म्हणून नाही, पण कुठेतरी मला आतल्यात वाटत होतं की महाराज नक्कीच म्हणजे मी नुकतीच सेवा केली होते आणि त्या ताई आल्या आणि त्या स्वतःहूनच म्हणल्या की मला एक कप सरबत कर. म्हणजे त्या घरात येणं हे माझ्यासाठी शॉकिंग होतं. आणि त्यात पुढचं म्हणजे त्या स्वतः आपण एखाद्याला आल्यावर विचारतो की तुम्ही काय घेणार का, पण त्या ताई स्वतःहून बोलल्या की मला एक कप म्हणजे एक ग्लासभर सरबत कर. आणि मग मी सरबत केला, त्यांना बसायला सांगितलं, पाणी दिलं आणि त्याच्यानंतर मग सरबत पण केला. आणि खरंच सांगते त्या ताईंचा ना त्या दिवशी उपवास होता, त्या दिवशी मंगळवार होता, त्या दिवशी त्या म्हणजे ताईंचा उपवास पण होता, त्या ताई सवाष्ण होत्या आणि वेळ होती 12 ते 12:30. तर हे चारही संकेत जे आहेत ते दैवी संकेत आहेत, लक्षात घ्या. कोणतीही गोष्ट योगायोगाने घडून येत नाही, देवाचीच त्याला मर्जी लागते आपल्या घरात येऊन देवाने आपल्या आपल्या हातून काहीतरी काढणं, पण मग ते कुणाच्याही रूपात येऊ, लक्षात घ्या. आणि दत्त महाराज 12 ते 12:30 या वेळेत त्यांची भिक्षेची वेळ असते आणि कोणत्याही म्हणजे अंगावरती काटा येतो माझ्या. कोणत्याही रूपात ते येतातच आपल्या दारात. ज्यावेळी म्हणजे आपली मनापासून एखादी इच्छा असते किंवा आपण सेवा मनापासून करत असतो त्यावेळी नक्कीच देवसुद्धा आपल्या पाठीशी असतो, देव आपली परीक्षा घेत असतो. आणि त्यावेळी खरंच सांगते, मला खूप मोठा, मी दिवसभर त्याच विचारात होते. आणि त्या ताईंचा म्हणजे मी परत सांगते की 12 ते 12:30 वेळ होती, त्या ताईंचा मंगळवार होता, त्या ताई सवाष्ण होत्या आणि त्या ताईंचा म्हणजे उपवास पण होता आणि वार होता मंगळवार. आणि साक्षात देवी आई भगवती च्या रूपात दत्त महाराज स्वामी महाराज माझ्या घरात येऊन गेले असंच मी समजेन. खूप मोठा अनुभव आला. त्या ताईंना सरबत करून दिला, त्यांना हळद कुंकू लावलं, पाया पडले आणि मग त्या ताई गेल्या. तर हा होता माझा सप्ताह आणि म्हणजे पारायण काळातला खूप मोठा आणि खूप शुभ संकेत, चांगला संकेत. आणि हे जे काही मी संकेत सांगितले त्या संकेतांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, इग्नोर करू नका. यातला एकही जर तुम्हाला संकेत मिळाला तर नक्कीच तुमची सेवा तुमच्या देवापर्यंत, आपल्या स्वामींपर्यंत पोहोचली असं समजा. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.